नमस्कार. तर आज आपण बेसन करणार आहेत. तर त्यासाठी लागणारं साहित्य, तर कोण बेसन म्हणते, कोण झुणका, कोण पिठलं, आपल्या आपल्या म्हणण्याची पद्धत वेगळी. तर एक वाटी बेसन पीठ आहे, हळद, मीठ आहे, मोहरी, जिरं, दोन कांदे, एक टमाटर, कढीपत्ता, थोडीशी हिरवी मिरची, दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर. तर आता आपण एक कांदा कट करून घेऊ. तर आपण ही हिरवी मिरचीच मिक्सरला लावून आणाय काढून आणायची. लसूण, थोडंसं जिरे टाकायचे त्याच्यातच वाटायला, थोडीशी कोथिंबीर मिक्सरला काढून मीठ टाकायचं. छान लागते असं मिक्सर समजा मिक्सरला काढून आण. तर आता कांदा कट करून घ्यायचा. कांदा जास्त टाकायचा, कारण का कांदा जास्त असला तर बेसन खायला छान लागते. तर कांदा कट करून घेऊ. कधी भाजीला काय नसलं, कधी भाजी खायचा कंटाळा आला तर बेसन करायचं, छान लागतंय बेसन. बेसन, शिळी भाकरी, बेसन असल्या कशाची कुणाच भाजीची गरज लागत नाही. जुन्या पद्धतीचं बेसन आहे, पोट पण भरते. कांदा जास्तच टाकायचा. तर मी इथं तवा गरम करायला ठेवलाय. तर मी लोखंडी तव्यामध्येच बेसन करणार आहे. छान लागतंय त्याच्यामध्ये तव्यामध्ये केलेलं. आणि केल्या केल्या काढायचं नसतं ते ग हे लागतंय. दोन मग तेल टाकलं, तव्यामधलं छान लागतंय. तेल आपलं छान तापलंय, मोहरी टाकून घ्यायचे. थोडंसं जिरे, जास्त जिरे टाकले तर चालतंय, कारण का मी वाटण्यामध्ये पण जिरे टाकले होते. कांदा टाकायचा, मस्त कांदा गोल्डन होईपर्यंत हलवू होऊ द्यायचा लाल जरा. तर आता कांदा आपला छान तळलाय, तर कढीपत्ता टाकून घ्यायचा, टमाटर टाकायचे.
अजून दोन मिनिटं असं ते करू द्यायचं. तोपर्यंत आता आपण बेसन पीठ हलवून घेऊ ह्याच्यामध्ये कालवून असं वाटायचं, छान असं फेटून घ्यायचं. म्हणजे समजा आपल्या गाठी हे होतात, असं तुम्ही चालूवर बी टाकू शकता त्याच्यात पाणी ओतून, पण मी तसं करत नाही, कारण का अशा सगळ्या गाठी फुटतात. तर आपला कांदा ते चांगलाही झालाय. तर जी ही ठेचा आपण बनवला होता ते हिरव्या मिरचीचा लसूण ते टाकून ते टाकायचा आणि तेलात छान जरा परतून घ्यायचं, हळद टाकायची. आणि मी ठेच्यामध्ये मीठ टाकलं होतं म्हणून आता काय मीठ टाकणार नाही, कारण का ठेचा मी मोठाच वाटला, ह्याला मोठाच लागतोय. आता आपण हे तेलात ओतून घ्यायचं, दमादमाने वाटायचं म्हणजे आपल्या गाठी नाही होणार. तव्यातलं केलेलं बेसन असं छान लागतंय. छान असं हलवून घ्यायचं चौकून, म्हणजे आपले एक बी गाठ राहणे. तर आपल्या गाठी ते छान फुटल्या तर चांगलं. तर आपल्या बेसनाच्या गाठी ते काय गाठी ते झाल्या ते छान झाले. तर तुम्ही जेवढं तुम्हाला पातळ घट तुमच्या तुमच्या आवडीनुसार करू शकता. तर आता चांगलं आपण हे बेसन हलवून घेतलंय. तर अजून पाच दहा मिनिटं असं शिजू देऊ आपण, बारीक गॅस करून घ्यायचा. तर आपण काय करायचं, अधूनमधून बारीक गॅस करून ठेवलं तरी ते हलवून घ्यायचं, म्हणजे आपलं ते खाली चिटकणार नाही, कारण का आपल्याला लय पातळ करायचं नाही, घट्टच करायचं. असं एक वेळेस हलवून घ्यायचं आणि खाली चिटकाला म्हणलं की आपण समजायचं की आपलं शिजत आले. शिजत आले की असे वर वर पापडे पापडे आले आणि येते बेसन शिजलं समजायचं, बेसन शिजले आपलं म्हणून. तर मी आणखी पाच मिनिटं ठेवते असं झाकून.
तर उघडून बघू आता. पाच मिनिट आपलं असंच ठेवलं होतं बेसन वापर बारीक गॅस करून. तर छान आपलं असं खरपूस खाली पण हे झालं, चिटकलं छान झालं बेसन. आता गॅस बंद करून घ्यायचा. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. तर मस्त आपलं बेसन भाकर खायला तयार आहे. तर तो शिळे भाकरी बरोबर तर बेसन छानच लागतंय, पण अशी एकदम पातळ कडक करायची भाकर, म्हणजे असा आवाज यावा छान लागतंय. काय करायचं आता, अशी एकदम पातळ करायची. मस्त बेसन भाकर आणि कांदा छान लागतंय खाण्यासाठी.